श्री स्वामी समर्थ. संकटी चतुर्थी, संकटहार चतुर्थी असे म्हणतात. संकटी चतुर्थीला अथर्वशीर्ष खूप महत्त्वाचं आहे. अथर्वशीर्ष हे म्हण म्हणायलाच पाहिजे. आत कोणती तुम्ही कोणतीच सेवा नका करू, फक्त अथर्वशीर्ष म्हणा. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्र, पाचवे लंबोदर, सहावे विकट, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे विनायक, अकरावे गणपती, बारावे गजानन. देवनावे म्हणे नर नारी, विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धी. विद्यार्थ्याला मिळे विद्ये, धनार्थ्याला मिळे धन, मोक्षाला मिळे गती, पुत्राला मिळे पुत्र, मोक्षाला मिळे गती. गणपती स्तोत्र जपता सहा मासात हे फळ सफल आणि पूर्ण होणार. तेव्हा तुम्ही गणपतीची कोणतीही सेवा नाही केली तरी चालेल, पण अथर्वशीर्ष हे म्हणा. गणपतीची सेवा कोणी पण करू शकतं, उपवास कोणी पण धरू शकतो. उपवास थोडा कडक असतं, मंगळ चतुर्थीला कडक उपवास असतो, मोदक करावा लागतात. पण अथर्व कोणती जरी चतुर्थी असली तरी अथर्वशीर्ष म्हणा, कारण त्याच्यामध्ये एवढा पावर आहे की आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत्या. गणपतीचं अथर्वशीर्ष हे म्हटलंच पाहिजे. पार्वतीची इच्छा होती की माझ्या गणपतीची पूजा सगळ्यात अगोदर करावा, कारण गणपतीचे त्यांनी शि शिर तोडले, त्यांनीच गणपतीची पू पूजा त्याला अगोदर मान द्यावा, म्हणून गणपतीची पूजा सगळ्या देवांच्या अगोदर आपण वक्रतुंड महाकाव्य सूर्यकोटी समप्रभा असं म्हणतो. त्यामुळेच गणपतीची पूजा अगोदर करायची, मग इतर देवांची पूजा करायची.